नमस्कार शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्र, आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो की म्हणजे आपणा सर्वांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे रब्बीचे दहा हजार रुपयाचे अनुदान कधी येणार? कारण सर्वदूर यूट्यूबवर यूट्यूबवरच काय तर न्यूज चॅनलवर सुद्धा या अनुदानासंदर्भात वितरणासंदर्भात शासन निर्णय निघाले आहेत. वितरण प्रक्रिया सुरू झाल्याकरिता अनुदानाला मंजुरी मिळाल्यासंदर्भात खूप मोठ्या खूप साऱ्या बातम्या आलेल्या आहेत. परंतु शेतकऱ्यांमध्ये तोच संभ्रम, तोच रोष, तोच चिडचिडपणा आहे की फक्त आणि फक्त बातम्याच येत आहेत परंतु पैसे काही येत नाहीये. तर मित्रो, हा एक असा व्हिडिओ राहणार आहे माझा आत्तापर्यंतचा दोन चारशे व्हिडिओपैकी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. मला वाटलं सुरुवातीचे तीन मुद्देच मी महत्त्वाचे सांगणार आहे, पण जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा एक एक मुद्दा तुमच्या कामी पडणार आहे मित्रांनो. कारण रब्बीचे पैसे आले का नाही आले का, आले तर कसे बघावे, कसे लक्षात घ्यावे की शंभर टक्के आलेच म्हणून हे त्याचेच पैसे आहेत म्हणून, नाही आले तर काय काय करता येईल, या सर्व गोष्टीवर आपण प्रकाश टाकणार आहे मित्रांनो. आपणा सर्वांच्या मनामध्ये एक गोष्ट पक्की झालेली आहे शेतकरी बांधवांच्या की सरकार तर लबाड आहेच आहे, परंतु सरकार लबाड असताना त्यांच्या व्यतिरिक्त हे जे यूट्यूबवर माहिती देतात हे त्यांच्यापेक्षा खूप जास्त लबाड आणि खूप जास्त त्रास देतात. तुमच्या मनामध्ये असं झालेलं आहे मित्रांनो. मी या अगोदर सुद्धा सर्व व्हिडिओमध्ये सांगितले आहे, जेवढे काही यूट्यूबवर म्हणजे जास्तीत जास्त जे विश्वासार्ह चांगले लोक आहेत ते माहिती घेऊन शासन निर्णयाला धरून शेतकऱ्यांशी संवाद साधून त्याच्यानंतरच व्हिडिओ टाकत असतात, त्याच्यानंतरच माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतात. कारण की खूप वेळ आपण पाहिलेला आहे की बुवा एकाच गावामध्ये चार चार लोकांना दहा वीस लोकांना पैसे येतात आणि बाकीच्यांना येत नाही. मग दहा वीस लोकांना तरी आलेच नाही याचा अर्थ ही गोष्ट खोटी होती का? नाही होती. तर पैसे सुरू झालेले आहेत, आलेले आहेत, त्यामुळेच त्या सर्व यूट्यूबरने तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा यूट्यूबवर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला माहिती देतात शेतकरी मित्र हो, त्याच्यापुढे तुम्हाला हालचाल करण्याकरिता, अपडेट होण्याकरिता मदत मिळते. आले नाही आले तुम्ही विचारपूस करू शकता, अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता, एवढा तरी फायदा होत असतो ना कुठे ना कुठे. असं नाही म्हणता येत की नाही यूट्यूबरने माहिती दिली म्हणजे फक्त खोटी माहिती दिली. तर चला, ह्या सर्व गोष्टी तुमच्या रोषाला शांत करण्याकरिता होत्या, याच्यापेक्षा व्यतिरिक्त महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. सुरुवात सर्वात आधी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रब्बीचे दहा हजार रुपयाचे अनुदान. तर सुरुवात करूया मित्रांनो, रब्बीचे दहा हजार रुपयाचे जे अनुदान आहे ते कुणाला मिळणार, कुणाला मिळणार म्हणजे स्पष्ट विषय झालेला आहे मित्रांनो. पंचवीस जून सव्वीस जून या दरम्यान बऱ्याचशा ठिकाणी सुरुवातीला पाऊस झाला होता, त्यानंतर त्याकरिता निधी मंजूर झाला होता, अनुदान मंजूर झाले होते, वितरण प्रक्रिया सुरू झाली होती, केवायसी झाल्या होत्या सुरुवातीच्या अगोदरच्या काळामध्ये, त्यांना आठ हजार पाचशे रुपये आठ हजार पाचशे रुपये मिळाले सुद्धा. आणि त्याच्यानंतर सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांना तेच आठ हजार पाचशे रुपयाची जी मदत आहे, जी अगोदर दोन हेक्टरची अट लावण्यात आलेली होती, ती अट शिथिल करून परत एक हेक्टर वाढवण्यात आलेलं होतं, म्हणजे तीन हेक्टरपर्यंत साडेआठ हजार रुपये देण्याचे कबूल केले होते आणि त्या प्रकारे ती अनुदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु ते पैसे अजून सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेले सुद्धा आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक नंबर म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर होऊन त्यांना मिळालेली आहे, मग ती भलेही आठ हजार पाचशे जाहीर होऊन साडेसात मिळाली असतील, सव्वा सात मिळालेली असतील, साडेसहा मिळालेली असतील, क्षेत्रफळानुसार कमी जास्त झालेली असेल, साडेआठ हजार म्हणजे आठ पंच्याऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे जाहीर केले, परंतु वेळप्रसंगी खूप साऱ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहा हजार आठशे म्हणजे अडुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट रुपये गुंठ्याप्रमाणे ते मिळालेले आहे. आणि महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, तीच गोष्ट रब्बी अनुदानाकरिता लागू पडत आहे मित्रांनो. मी त्याकरिता ही गोष्ट एक नंबरला घेतलेली आहे मित्रांनो. म्हणजे मला हे सांगायचं आहे, हे तुमच्या निदर्शनामध्ये आणून द्यायचं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना वितरण सुरू झालेलं आहे, त्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत, परंतु ते पैसे कशाचे हे शेतकऱ्यांना अजूनही कळून चुकलेलं नाहीये. म्हणजे मला असं सांगायचं आहे की तुम्हाला जर एका हेक्टरला दहा हजार रुपये रब्बीचे अनुदान मंजूर केले सांगितले गेले, परंतु ते दहा हजारच येतील असा विषय नाहीये. खूप सारे शेतकरी या गोष्टीचा चंग बांधून बसलेले आहेत की माझं तीन हेक्टर आहेत मला तीस हजार रुपयेच मिळणार, माझं एक हेक्टर आहे मला दहा हजार रुपयेच मिळणार, असं नाहीये. आपण शासन निर्णय बघा गेल्या आठवड्याभरात जेवढे निघालेले आहेत तेवढे, आणि शासन निर्णय व्यतिरिक्त हे शासन निर्णय जुन्या दोन हजार तेवीसच्या या त्या जवळपासच्या अगोदरच्या N D R F S D R एफच्या शासन निर्णयाला धरूनच ही मदत दिल्या जात असते मित्रांनो. आणि त्यामध्ये <clears throat> असं नमूद केलेलं असते वेळ प्रसंगी की तुमच्या भागामध्ये किती टक्के नुकसान झालेलं आहे आणि जेवढ्या टक्के तुमच्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे अधिकाऱ्यांनी दाखवलेलं आहे, तुमच्या मंडळामध्ये जेवढं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीच्या टक्क्यापैकी तुम्हाला ही रक्कम, ही अनुदानाची जी मदत आहे ती दिल्या जात असते मित्रांनो. म्हणजे वेळप्रसंगी तुमच्या भागामध्ये तेहतीस टक्के नुकसान झालं, त्याच्यापेक्षा कमी झालं, त्याच्यापेक्षा जास्त झालं तर त्या प्रकारामध्ये नुकसान दिले जाते. कारण की आपण या अगोदरच पाहिलेलं होतं की आठ हजार पाचशे रुपये जाहीर केलेल्या लोकांना सात हजार, सव्वा सात हजार, साडेसात हजार रुपये मिळालेले होते. त्यांना पुरेपूर आठ आठ सोळा सतरा म्हणजे दोन हेक्टर करिता सतरा हजार रुपये मिळाले असं झालेलं नाहीये. ज्यांचं सव्वा तीन एकर आहे त्यांना जर त्यांनी पंच्याऐंशी गुंठ पंच्याऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे धरलं तेवढी रक्कम त्यांना मिळालेली नव्हती. मग आता बऱ्याचशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान रब्बीचं आलेलं आहे, परंतु ते दहा हजार रुपये दहा हजार रुपयाच्या स्वरूपामध्ये आलेलं नाहीये, ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ही झाली एक गोष्ट. आणि सोबतच दुसरी गोष्ट, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर याच वर्षी नाही, आत्ताच नाही, या अगोदरच्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये सुद्धा मी स्वतः पाहिलेलं आहे, अनुदान जमा होते, पण अनुदान कशाचं जमा झालं हे तुमच्या मोबाईलमध्ये आलेल्या मेसेजवरून सुद्धा कळत नाही. इवन तुम्हाला ज्या तुमच्या स्टेट बँकेच्या योनो ॲप आहेत किंवा कॅनरा बँक असेल त्यांची ॲप आहे, ज्या ज्या बँकेच्या काही ऑथोराइज्ड बँकेच्या ज्या ॲप आहेत त्यामध्ये सुद्धा स्पष्ट लिहिलेलं नसते. वेळ प्रसंगी तुमच्या बँकेच्या पासबुकवर सुद्धा तुम्ही प्रिंट मारली आणि त्या बँकेत जाऊन मॅनेजरले, शाखा व्यवस्थापकाला सुद्धा विचारलं, साहेब हे पैसे कशाचे आहे, ते सुद्धा सांगू शकत नाही. त्यांचं उत्तर फक्त आणि फक्त एक असते, डीबीटी, याचा अर्थ direct to benefit to government, म्हणजे याच्या शासनाचे पैसे आहेत फक्त एवढंच उत्तर मिळते. मी स्वतः गेलेलो आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत, माझ्या स्वतःसाठी सुद्धा चार पाच चार पाच चार दोन हजार रुपये जेव्हा आले होते विचारण्या विचारपूस करण्याकरिता, त्यांनी फक्त आणि फक्त एवढं उत्तर दिले की हे सरकारी पैसे आहेत, सरकारी पैशापैकी कशाचे आहे ते काही कळालेलं नसते. खूप वेळा असं झालेलं आहे. प्रिंटा घेत असताना फक्त आणि फक्त मोठ्या मुश्किलनं अतिवृष्टीचं किंवा पंतप्रधान फसल विमा ह्या एक दोन गोष्टीचं किंवा पी एम किसान, नमो शेतकरी या गोष्टीचा उल्लेख त्या प्रिंटमध्ये असतो आणि तुमच्या ज्या बँकेच्या ॲप असतात त्यामध्ये सुद्धा असतो. बाकीचे जे बऱ्याच वेळा डीबीटीचे पैसे येतात त्यामध्ये नसतो. तर मित्रांनो, तुमचे रब्बीचे अनुदान आले पण कळाले नाही, हा एक विषय तुमच्या प्रिंटामध्ये दिसला नाही, हा एक विषय, आणि ते कमी जास्त होऊ शकते हा एक विषय. हे तीन विषय खूप जास्त अतिमहत्वाचे होते आपणा सर्वांकरिता, ते मी तुम्हाला सांगितले मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त पैसे नाही आले म्हणजे न येण्याची कारणे आणि नाही आले तर आपल्याला काय करता येईल, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, थोडासा म्हणजे काय पाच दहा मिनिटाचाच फक्त, पण तुमच्या लाख मोलाचा असणार आहे, कारण की तुमच्या कमेंट पाहिल्याच्या नंतरच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तुमचा संभ्रम दूर करण्याकरिता. या सर्व गोष्टी असताना सुद्धा जर पैसे नाही आले तर मग त्या शेतकऱ्यांना आपल्या आपल्या परिसरातील कृषी सहाय्यकाची, मंडळ अधिकाऱ्यांशी, कृषी सेवकांशी, कृषी अधिकाऱ्यांशी, तहसीलदारांशी, तलाठ्यांशी संपर्क साधणे तेवढेच गरजेचं आहे मित्रांनो. सर्व शेतकरी त्या सर्व अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधू शकत नाही हे मी मान्य करू शकतो, परंतु साधावं लागेल, ते आपल्यासाठी आहेत मित्रांनो. त्यांना पगार आपल्यासाठी आहे, त्यांची जबाबदारी, त्यांची कामेच आपल्याकरिता आहे, शेतकरी बांधवांकरिता. तर जर चार दोन आणखी चार दोन दिवसाच्या आत पैसे नाही आले तर तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे त्यासुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. बँकेला आधार लिंक असणे, फार्मर I D काढलेला असणे, फार्मर I D म्हणजे फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन करणं. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर जवळपास या अगोदर सात ते आठ दिवस लागायचे फार्मर I D approve होण्याकरिता, परंतु आता ती प्रोसेस थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजे चार दिवसा चार पाच दिवसामध्ये तुम्हाला अप्रुव्हल ते येत आहे. तर फार्मर I D farmer I डीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जमलं हिच्यावर मोबाईलवर तर ठीक आहे, नाही तर मग सी एस सीवाल्याकडून C S C log in करून ते त्यांच्यामार्फत तुमचा आधार नंबर टाकून इन्स्टंट मिनिटामध्ये सांगू शकता तुमचा फार्मर I D बनलेला आहे किंवा नाही. नंबरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि कार्ड कुठेच बनवून मिळत नाही, तसं शासनानं राज्य कृषी विभागामार्फत पत्र आलेलं आहे, कुणी बनवून देऊ सु देऊ नये आणि बनवून घेऊ सुद्धा नाही. हां, तुम्हाला त्या नंबरची आवश्यकता वेळोवेळी लागते, जिथे जिथे तुम्ही अर्ज भरायला लागतात ते करू शकता. तुम्हाला मोबाईलवर अर्ज भरायचा असता तुम्ही सुद्धा तो फार्मर I D क्षण क्षणात काढू शकता किंवा C S C log in करून सी एस सी वाल्याकडे जाऊन तुम्ही तो एका कागदावर लिहून घेऊ शकता. तुमच्या मोबाईलमध्ये डायल करून फार्मर I D असं या नावाने सेव्हसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी त्याचा उपयोग घेता येईल. कुठे जायचं काम नाही, कुठे कार्ड काही बनवायचं काम नाही आहे. कार्ड पोस्टाने ऑलरेडी बनल्याच्या नंतर येणारच आहेत. जास्तीत जास्त लोकांना फार्मर I D बनवलेले आहेत, ज्यांनी नाही बनवले ते बनवून घ्या मित्रांनो. हा झाला फार्मर I डीचा विषय. त्यानंतर आधार संलग्न खात्याचा विषय, आधार लिंक आहे का नाही ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. आणि ती बघण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे ज्याला ज्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे सी एम किसानचे पैसे येत आहे आणि त्यांनी एवढं लक्षात ठेवायचं आहे की पी एम किसानचे सी एम किसानचे पैसे या अगोदर एक वेगळ्या खात्यामध्ये येत होते. समजा कुणाचं स्टेट बँकेचं खातं आहे, कुणाचं कॅनरा बँकेचं खातं आहे, कुणाचं चिखली अर्बन बँकेचं खातं आहे, कुणाचं पोस्ट बँकेचं खातं आहे, तर या अगोदर स्टेट बँकेत येत होते. परंतु अचानक काही न करता, कुठेही कागदपत्र सादर न करता, कुणाला कागदपत्र न देता त्यांचे पैसे स्टेट बँकेऐवजी जर पोस्टात येत आहेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये येत आहे किंवा चिखली अर्बनमध्ये येत आहे किंवा इतर दुसऱ्या बँकेमध्ये जर येत असतील तर त्यांनी समजून घ्यायचं की आपला आधार डीबीटी खातं या बँकेमध्ये आहे, ते बँकेमध्ये जाऊन त्यांनी तपासावं. आणि बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की पीक विम्याचे सुद्धा पैसे आता इथून पुढे डीबीटी खात्यावर येणार होते, परंतु एक दोन वर्ष अगोदर ज्यांनी पीक विमा भरत असताना दुसरं बँकेचं खातं जुनं दिलेलं होतं त्या बँकेमध्ये आलेलं आहे. माझ्या स्वतःसोबत असं झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ते दोन्ही तिन्ही खाते चेक करत राहणं ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला कुणाकडून जर एन पी सी आयच्या पोर्टलवर जाऊन डीबीटी लिंक करून तुम्हाला वाटत असेल आम्हाला या खात्यात पैसे आले पाहिजे, तर ती सुद्धा सुविधा झालेली आहे. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून एन पी सी आयवर जाऊन ते सुद्धा करू शकता किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरवाल्याकडे जाऊन सुद्धा ते करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अनुदान तर बाकी आहे बऱ्याचशा ठिकाणी, मला मान्य आहे, परंतु अनुदाना अनुदान म्हणजे अतिवृष्टीचं अनुदान, परंतु अतिवृष्टीच्या अनुदानाव्यतिरिक्त सर्वात जास्त आशा लागलेली होती शेतकऱ्यांना की नाही बा लवकरात लवकर आपल्याला रब्बीच्या पेरणीकरिता खताबी बिया बियाण्यांकरिता महत्त्वाचे जे दहा हजार रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे ते मिळायला हवं, मिळेल अशी अपेक्षा होती. आणि सोबतच यूट्यूबवर एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हिडिओ चालू आहेत, मी स्वतः बनवलेले आहेत ना, कारण की मी शहानिशा केलेली आहे, स्वतः पाहिलेला आहे. परंतु फक्त सर्वात मोठा विषय असा झालेला आहे की शेतकऱ्यांना दहा हजार जाहीर केले म्हणजे दहा हजारच आलेले आहे अशा नाही. शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये स्पष्ट लिहून सांगितलेलं आहे की आम्हाला रब्बीचं अनुदान आलेलं आहे, परंतु एवढ्या एवढ्या क्षेत्राकरिता, एवढ्या एवढ्या हेक्टरकरिता एवढेच पैसे आले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, समजून घ्या, कदाचित तुम्हालाही पैसे आलेले असू शकतात, परंतु तुम्ही दहा हजार रुपयाची वाट पाहत आहेत. समजा तुमचं दोन हेक्टर आहे, तुम्हाला वीस हजार रुपये येतील अशी तुम्ही वाट पाहत आहे, परंतु तुमच्या मंडळामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये नुकसान जर नसलं तर तुम्हाला ती रक्कम कमी जास्त होऊ शकते आणि तुम्हाला या अगोदर अतिवृष्टीचे आठ हजार पाचशे रुपये आलेले असणे गरजेचे आहे.
तसं त्यांनी जे अनुदानाची रक्कम सांगितलेली आहे जवळपास सात साडेसात पावणे आठ हजार कोटी रुपयाचं वितरणास मंजुरी दिली, शासन निर्णय काढलेले आहे, अनुदानाकरिता सुद्धा मंजुरी दिलेली आहे. तर त्याचं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. मी या अगोदरच्या सर्व सांगितलेल्या व्हिडिओमध्ये सर्व रकमा तुमच्या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या क्षेत्रफळाच्या सांगितलेल्या आहे. तुम्ही तेवढ्या त्या कॅल्क्युलेशन करू शकता. एवढ्या गुणीला एवढे, एवढ्या भागीला एवढे, एवढे शेतकरी एवढी रक्कम. तर मग एका शेतकऱ्याच्या हिशावर दहा हजार बरोबर येतात का, का ती रक्कम कमी जास्त होऊ शकते? खूप सोपा मार्ग आहे तुम्हाला समजण्याकरिता. ते कॅल्क्युलेशन केल्या केल्या तुमच्या लक्षात येऊन जाईल, हो हे दहा हजार रुपये कमी जास्त होऊ शकतात. सर्वात मोठा संभ्रम हा होता ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहता की दहा हजार रुपयेच येतील, परंतु ते दहा हजार रुपये येण्याऐवजी ते कमी जास्त या लागले. ही झाली सर्वात महत्त्वाची समजण्यासारखी गोष्ट. त्याच्या व्यतिरिक्त आधार संलग्न खातं, कोणत्या खात्यात पैसे जाणार, ॲप्रूव्ह आहे का नाही, आपला farmer I D farmer I D बनवलेला आहे का नाही, आणि या सर्व गोष्टी जर तुमच्या रेडी असतील, सर्व तयार असेल, सर्व काही बरोबर आहे, परफेक्ट आहे शंभर टक्के, तरीसुद्धा पैसे नाही आले तर त्याच्यानंतर तुम्हाला चार दोन दिवस वाट पाहणे, प्रतीक्षा करणे हा एक विषय आणि अधिकाऱ्यांशी संपर्क करणे हा महत्त्वाचा दुसरा विषय. ह्या दोन गोष्टी आणि वाट पाहावी लागेल, या गोष्टी महत्त्वाच्या आहे मित्रांनो. तर थोडंसं चेक करून घ्या आपलं सर्व रेडी आहे का. रेडी असेल तर अधिकाऱ्यासोबत नक्की हक्काने संपर्क करा, ते सर्व तुमच्या आमच्यासाठीच आहे मित्रांनो. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं काय उत्तर येते त्याच्यातून तुम्हाला थोडीशी समजायला मदत होईल. त्यांनी जर सांगितलं थोडंसं वाट पहा, प्रक्रिया आहे, सुरू आहे, वेळ आहे, तर तसं तुम्हाला वाट पाहावं लागेल मित्रांनो. तर मित्र हो, ही होती रब्बी अनुदान दहा हजार रुपये मिळाले का, नाही मिळाले तर काय करायचं, मिळाले तर कसं चेक करायचं, मिळालेली आलेली रक्कम किती आहे, या सर्व गोष्टी या तुमच्या प्रश्नासंदर्भात तुमचे जे संभ्रम होते या संदर्भात बनवलेला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ. नक्कीच मी आशा करेल की या सर्व गोष्टीचा तुम्हाला उपयोग होईल मित्रांनो. मला माहिती आहे तुम्हाला या सर्व गोष्टी न देता न सांगता फक्त आणि फक्त रिझल्ट पाहिजे. तुम्हाला तुमच्या खात्यात रब्बीच्या अनुदानाचे दहा हजार रुपये मिळणे आवश्यक आहे, अपेक्षित नाही, आवश्यक आहे. परंतु मित्र पैसा आहे, शासनाकडून मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही आवाज उचलण्यापेक्षा जास्त दुसरं काही करू शकत नाही. आपण दुसरीकडे आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उचलू शकतो, ते आपण जवळपास करायला तयार नसतो. तर ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवू, पण जेवढी गोष्टी तुम्हाला ज्या माहिती दिलेली आहे तुमच्यासमोर मांडलेली आहे त्यामधून तुम्हाला जे जे घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि तुमचे अनुदान पदरामध्ये कसे पाडून घेता येईल याकरिता तुम्हाला नक्कीच या माहितीची मदत होईल मी अशी अपेक्षा करतो मित्रांनो. धन्यवाद.